आहे.
अर्जुन तात्या
चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
जगन्नाथ पवार, रंजगावचे आबा ताडे, किशोरभाऊ खोजे पटेल, एकेकाचे तुफानी बिजली मल्ल म्हणून ज्यांची ओळख या गोदाकाठात असणारे विक्रम तात्या लाड, पैलवान रामभाऊ मस्के, कृष्ण हजारे, एक दिग्गज माणसं या खऱ्या अर्थानं गंगाच्या आखाड्यासाठी आलेली आहे.
पंच त्या साईडनं.
सर्वांचं सहर्ष असं स्वागत आहे. पीर पिंपळगावच्या जय हनुमान व्यायाम शाळेचे वस्ताद सर्जेराव माऊली गायकवाड यांचं आगमन झालेलं आहे. शहादेवभाऊ पाखरे यांचं आगमन झालं. भोगलगावकर मंडळी इथं आलेली आहे. दर्पे मामा, आणि एक मधुकररावजी हुमुक यांचं आगमन आखाड्यासाठी झालेलं आहे. पंचक्रोशीतील सर्व मंडळी, या गावचे फार मोठे कुस्ती शौकीन ज्यांनी भावाला बाच्यांना पैलवान केला, अर्जुन दादा पिंगळे, रमेश दादा पिंगळे, पैलवान हनुमंत पिंगळे, मेजर राम पिंगळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते प्रदीप बाप्पा होलमुख साहेब, आमचे समाज गावातील सर्वच मंडळी इथं हजर आहेत. त्यांचंही खऱ्या अर्थानं मी कुस्ती समालोचक पैलवान शरद भोलेनाथ जोगलादेवकर सहर्षाचं मनापासून अभिनंदन करतो. आखाड्याला अतिशय शांततेत सहकार्याने प्रारंभ होणार आहे.
बाजीराव चव्हाण यांचे वडील, काय नाव त्यांचं?
शिंदे साहेबांचे शिवसैनिक असणारे चव्हाण साहेब यांचे पिताश्री वैजिना जिजा, वैजिना जिजा कुठं असतील हो? मला दिसू द्या जरा. वैजिना जिजा हात वरती करा. चला आखाड्यात या. रॉयल कुस्ती केंद्राचे वस्ताद इद्रुस खान पठाण साहेब वस्तादांचे आगमन झाले, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. भारत माता कुस्ती केंद्राचे मार्गदर्शक आमचे ज्येष्ठ सहकारी मित्र राजूभाऊ गायकवाड यांचंही आगमन झालेलं आहे. बोरगाव तडी असेल, साडेगाव असेल, इंदलगाव असेल, धनंजयगाव, भोगलगाव, पांढरे, अनेक ठिकाणाहून कुस्ती शौकीन मैदानासाठी जमा झालेला आहे. आणि वजिरा जिल्ह्याचा सत्कार समारंभ कुस्ती कमिटीच्या वतीनं संपन्न होतोय. त्या सत्काराचा खऱ्या अर्थानं स्वीकार करण्याचं काम वजिरा जिल्हा चव्हाणांच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसत आहे.
लहान जोडीतील खतरनाक पैलवान इथं आलेली आहे. साडेगावचे काका भाऊ खोजे सुद्धा आलेली आहे. बाळासाहेब हुंडे पैलवान, आमचे शिवाजीराव हुलमुख हे सुद्धा हजर आहेत, त्यांचे वडीलही हजर आहेत. बालन टाकळे विक्रम बारावकर वस्ताद आलेत का? कुठे आहे बारावकर वस्ताद? यांचं सहर्ष स्वागत आहे. शहापूर दादेगाव आमचे क्षीरसागर वस्ताद, अतुल क्षीरसागरचे वडील हजर आहे. आणि आमचा सहकारी मित्र आमच्या डिपार्टमेंटचा श्याम इंदलकर साहेब हजर आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. सगळ्यांचं स्वागत गावकऱ्यांच्या वतीनं. युट्यूबच्या माध्यमातून कुस्ती मैदान लाईव्ह दिसणार आहे. शेतकऱ्यांचा कष्टकऱ्याचा घामाचा दाम पै पै गोळा करण्यात आलेला आहे. जमा केलेल्या दामाचा चीज होणार, पैलवानावरती पैशाचा पाऊस पडणार, याच्यासाठी केला होता टहास. कशासाठी? आपल्या गावची तरुण पिढी बलशाली आणि बलदंड घडावी, निरोगी आणि व्यवस्थित घडावी म्हणून अट्टाहास आहे. लक्ष्मण चव्हाण इमामपूरकर, आपण या कड्यात या. रोगाडीचा सुरेश महुरे पैलवान आलेला आहे. भगवान बाबर आले आहेत का? त्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि कुस्ती शौकीन झालेला आहे. सर्वांचं तन मन धनानच मनापासून अभिनंदन आहे. एकेकाचे तुफानी महान मल्ल वयोवृद्ध असणारे त्यांचा सत्कार अर्जुन दादा पिंगळेंच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. लहान गटातल्या काही कुस्त्या तयार करा, सत्कार समारंभ चालू मध्ये घ्या. एखादे साडेगावचा आमचा सहकारी पैलवान बाळासाहेब उर्फ आप्पासाहेब खोजे यांचा चिरंजीव हजर आहे, त्याचाही सहर्ष स्वागत. लहान जोडीतल्या महान कुस्त्यांना आता प्रारंभ होणार. गावातील ज्येष्ठ मंडळी, सन्माननीय सर्व हुलमुख परिवार, पिंगळे परिवार, गमाट परिवार, गायके परिवार, संपूर्ण गावातील गट बाजूला ठेवून खऱ्या अर्थानं सर्वजण एकत्रित आलेले आहेत म्हणून कुस्ती मैदान संपन्न होतं.
गावगाड्यातला प्रत्येक घटक सोबत घेतलेला आहे. म्हणून साडेगावचे प्रगतशील शेतकरी, एकेकाळचे पैलवान विठ्ठल खोजे, आपण आखाड्यात या. एक आदर्श आखाडा साडेगावमध्ये चालवत असतात. एक मोठा सिंहाचा वाटा असतो नियोजनामध्ये. विष्णुनाना खोजे आखाड्यात या, तुमचा सत्कार समारंभ कुस्ती कमिटी वतीनं करण्यात येणार आहे. भानुदास दादा हुलमुख यांच्या शुभहस्ते बाबुराव दादा हुलमुख, पांडुरंग दादा हुलमुख यांच्या शुभहस्ते विष्णुनाना खोजेंचा सत्कार समारंभ संपन्न होतो. भोगरगावचे टरफे पाटील, आपण आखाड्याच्या तुमच्या कुस्ती कमिटीच्या वतीनं कोटाळ्याचे डोंगरे पाटील, आणि या काही महत्वाच्या मान्यवरांचा सत्कार समारंभ कमिटीच्या वतीनं करण्यात येतो. आखाड्यात लहान गटातल्या महान कुस्त्यांना प्रारंभ होतो आता. कोटाळ्याचे डोंगरे पाटील चला आखाड्यात या. तुषार भाऊ उंबोले पांढरीकर, आपण आखाड्यात या. शरण शरण हनुमंता, तुम्हाला रामदूता, काय भक्ती याच्या वाटा, मज धावे सुमता. शूर आणि वीर स्वामी काशी तू सादर, तुका म्हणे उदरा, अंजनीच्या पोटी मरा. बोल बजरंग बली की. बंडू डोंगरे पाटील, आपण आखाड्यात या. कला, क्रीडा, साहित्य, समाजकारण, राजकारण, विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी आखाड्यासाठी आलेली आहेत. आणि गंध आणि छंद असणारं गाव गंगा चिंचोली.
आर्णीचा भगवान बाबरचा चिरंजीव भास्कर बाबर विजय झालेला. तिकडे कृष्णन हजारेचा चिरंजीव लढाई लागलेला आहे. धोबी पछाडा मारण्याचा प्रयत्न त्याने केला होता, मात्र आणि तो धोबी पछाड हलवतो पहाडच्या पहाड. असं डावाचं नाव धोबी आहे. रामभाऊ मस्केचा चिरंजीव लढायला गेला. ज्यांची ज्यांची मुलं जे जे पैलवान होती त्यांची त्यांची मुलं पैलवान व्हायला लागल्या. आपल्या मुलांना पैलवान तेवढं करा. जय हनुमान व्यायामशाळा पेंडगाव फाटा या व्यायामशाळेचे वस्ताद बाळासाहेब कोरडे पैलवानी हजर झाले, त्यांचं सहर्ष असं स्वागत आहे. युट्यूबरनं आता कॅमेरा पुढे सरकवलेला तो क्षण टिपण्यासाठी एक आनंदाचा क्षण मोबाईल मध्ये कैद करणार आहेत. केला तुकारी झाला माता. आणि भारतीय सैन्य दलातील मेजर रामभाऊ पिंगळेंचा चिरंजीव आखाड्या.